स्वागत आहे आपल्या synchromech कंपनीमध्ये. आपली कंपनी आहे छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र येथे. आज आपण आता तुमच्या बेकरीसाठी लागणारं हे ईस्ट घातलेलं मैद्याचं पीठ आहे. जर तुम्ही बघू शकताय, सर बेळगाव, कर्नाटक, आपली महाराष्ट्र बाउंड्री आहे, तिथून आलेले आहेत. त्यांचं हे ईस्ट टाकलेलं मैद्याचं पीठ आहे. त्यांचा बेकरीचा व्यवसाय आहे. तर त्यांना एका ग्रॅमचे बॉल बनवायचे होते. तर तुम्हाला आता हे दाखवतो. हे सगळे असे एका वजनाचे बॉल त्यांना पाहिजे, 100 ग्रॅम, 75 ग्रॅम, 150 ग्रॅम. तर त्यांना आपण असे कस्टमाइज करून देणार आहोत. तुम्ही बघू शकतायत बॉल किती फास्ट खाली पडतायत. सगळे एका वजनाचे बॉल आहेत. तुम्हाला याच्यात पीठ लावून तुम्हाला काय बेकरीत टाकायचं आहे ते तुम्ही करू शकता. तुम्ही बघू शकतायत किती पटपट बॉल खाली पडत आहे. आणि ह्या मशीनची खासियत आहे, प्रत्येक बॉल तुम्हाला एक वजनाचा भेटणार आहे. इथे सेन्सर आहे, तुम्ही सेन्सर छोटा करून बॉलही छोटं करू शकता. सेन्सर मागे सरकून तुम्ही बॉल मोठाही करू शकता. तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही याला ऍडजस्ट करू शकताय. तुम्ही 50 ग्रॅमचा बॉल तुम्ही बघतायत, आता मी हे फिरवलं आहे तर बॉल छोटा ग्राम झाला, पहा बॉल छोटा केलेला आहे. तर हे तुम्ही कस्टमाइज तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे बॉल बनवू शकता. याच्यामध्ये तुम्ही लाडूचे बॉल, चपातीचे बॉल, आता हे नवीन प्रोडक्ट आहे आपलं मैद्यासाठी लागणारे बॉल, म्हणजे तुम्ही पाव बनवतात, ब्रेड बनवतात, त्यासाठी लागणारे हे बॉल आपण हे कटिंग करून दाखवतो. असे छोटे बॉल. तर सरांची जी रिक्वायरमेंट आहे 100 ग्रॅम, 150 ग्रॅम आणि 200 ग्रॅम, तर त्यांना आपण हे कस्टमाइज करून देणार आहोत. तुम्ही सुद्धा अवश्य भेट द्या आमच्या synchromech कंपनीला. आमची कंपनी आहे चिकलठाणा MIDC, Chhatrapati Sambhajinagar येथे. धन्यवाद.